शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 22/7/2024चं लोडिंग बघू शकतोय आपण. नाशिकसाठी साई सरबती लिंबू 12 किलोच्या बॅगमधील लागवड अंतर 15 बाय 15, रोपाचं वय 2.5 वर्षे. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. 2.5 वर्षात जे रोप आहे 12 किलोच्या बॅगमधील, त्याचं खोड बघू शकतोय आपण. अशा प्रकारचे सर्व महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन, शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानला बिल हे सर्व मिळत असतं.
40.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता हे जे लिंबूचं लोडिंग चालू आहे हे नाशिकसाठी चालू आहे. लिंबू जर म्हटलं तर हे 2.5 वर्षाचं रोप लावल्यापासून शेतकरी बंधूंना एकच वर्षात उत्पादन चांगलं चालू होतं आहे. लागवड अंतर 15 बाय 15, एकरामध्ये 200 रोपं. लिंबूची साल पातळ, घसाने लिंबू लागतात. आयुष्यमान बागेचं 22 ते 25 वर्ष आणि वर्षभर लिंबूची उत्पादन देणारी ही जात आहे. बघू शकतोय आपण 2.5 वर्षाची रोपं. ह्यामध्ये आपल्याकडे 1.5 वर्षाची रोपं 3 किलोच्या बॅगमध्ये मिळतात. ती रोपं लावल्यापासून 1.5 ते 2 वर्षात फळधारणा चालू होते. हे रोप लावल्यापासून आपल्याला 1 वर्षात उत्पादन चालू होतं. लागवड अंतर 15 बाय 15, एकरामध्ये 200 रोपं. खोडाची साईज बघू शकतो आपण. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानला बिल, खात्रीची रोपं. तसेच ही जी रोपं आहेत ही गॅरंटेड साई सरबती लिंबू असल्यामुळे आपल्याला शेतकरी बंधूंना खात्रीची रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, त्याचबरोबर नर्सरी शासनमान्य असल्यामुळे अनुदानला बिल हे सर्व मिळत असतं आपल्याला. बघू शकतोय आपण आपल्या नर्सरीचे लोडिंग. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमध्ये 1982ची नर्सरी आहे. 40 कोटीचा टर्नओव्हर आहे, 250 कामगार आहेत. अशा प्रकारचं डेली आपल्याला लोडिंग पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओलाही लाईक करा. आता साई सरबती लिंबू जे म्हणतो आपण, हे काटेरी झाड असतं. बघू शकतोय लिंबूची साईज चांगली, साल पातळ, रस भरपूर आणि लिंबू एक्सपोर्टला पण चालतो. वर्षभर उत्पादन आपल्याला मिळत असतं. लिंबूबरोबर आपण कमी पाण्यामध्ये जांभळ, कोकण बाडोली, सफेद जांभळ, त्याचबरोबर आवळा लागवड करू शकतो. कमी पाण्यामध्ये येणारे, कमी मेहनतीमध्ये, त्याचबरोबर कमी मेंटेनन्समध्ये असणारं पीक हे आपल्याला लिंबूचं साई सरबती लिंबू बघू शकतोय. आता दुसरी गाडी नंबरला लावतोय आपण. अधिक माहितीसाठी शेतकरी बंधू दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.